हा, नमस्कार सर.
हा, नमस्कार रे.
सर, आपलं एक नवीन कपडे शॉप ओपन केलं का आपण?
हा, येस सर.
हा सर, जरा आम्हाला पत्ता कळेल का?
आपला पत्ता आहे सर आपलं दुबई फाट्यावर.
धुळे फाट्यावर आहे?
हा, दुबई फाट्यावर.
सर, पण आम्ही मुंबईमधून बोलतोय.
नाही, असू दे, तिथनं एक ढांग टाकले आपल्या दुबई फाट्याला येता तुम्ही.
अहो सर, तुम्ही आडवं बोलू नका. तुम्ही धंदा करताय ना, तुम्ही एक शॉप ओपन केलंय, आम्हाला कपडे खरेदी करायचे आहे, तर त्यासाठी आम्हाला माहिती हवी आहे. तर तुम्ही असं तिप्पट बोलताय का आम्हाला?
हो हो, ते सर नाही सर, ते पण नाही हं, ते कसं आपला ऍड्रेसच ते आहे म्हणतो, तेच सांगणार ना आपण.
अहो, तुम्ही दुबई फाट्याचा पत्ता सांगता, तुम्ही मराठी बोलता, तुम्ही नेमकं कुठले आहात?
आम्ही इथं कसं माहिती आहे का, आपलं मिक्स चायनीज, आपण महाराष्ट्रीयन चायनीज आहे.
Maharashtra चायनीज?
हा.
अहो, मग चायनीज नेपाळ तिकडे जावा ना, Maharashtra त काय करताय तुम्ही?
अहो, करून खायला आलो तुमच्या Maharashtra त आम्ही हो.
हो का, हो का सर, असं बोलू नका.
हा हा.
काय आहे, आता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आलेली आहे.
हा. हो, आलेले आहे की आमचे महाराज आहेत, ते आराध्य देव आहेत आमचे.
हा, महाराजांची जयंती आलेली आहे, तर आम्हाला तुमचा आम्ही व्हिडिओ बघितला.
हो.
तुमच्याकडे कुर्ते भेटतात म्हणून असं कळालं आम्हाला.
हो हो, भेटतील की.
मग आम्हाला एक कुर्त्याची एक कमीत कमी एक 500 कपड्याची ऑर्डर द्यायची होती हो.
हो हो, देऊ की सर.
मग म्हणून तुम्हाला पत्ता विचारतोय, तुम्ही आडवं का बोलताय? हा.
हो सर, मी पत्ता सांगितलं की मी तुम्हाला.
अहो, पत्ता कसं सांगताय तुम्ही आम्हाला? दुबई फाटा म्हणून सांगता. आम्ही दुबई फाट्याला आम्ही कसं यायचं? आम्ही गरीब माणसं, आम्ही सोलापूरची Maharashtra त राहणारी माणसं.
हो, तुम्हाला मी गाडी पाठवतो ना तर विमान पाठवतो की सर मी दुबई फाट्याला.
हा, इमान पाठवा. आमच्या आमच्या पत्र्यावर उतरताव का आमचं इमान?
ते पण
हा, आमच्या पत्र्यावर इमान उतरावा तुमचं, ऐका.
पदऱ्यावर नाही सर, तुमचं काय एक एकर वरती काय पेरलंय का ते गहू बिहू काय पेरलंय का ते सपाट करून घ्या, तिथं एरोप्लेन लँडिंग करू आपण.
आणि तिथं जर आम्ही गहू आमचा काढून टाका म्हणजे आमच्या पोटाचं पाक लात मारा आमच्या पोटावर. हा, आता तर गहू कुठं तर आमचा थोडा थोडा उगवलेला आहे सर.
हा.
बरं सर, ऐका ना, तुमच्याकडे किती प्रकारचे कुर्ते आहेत?
आमच्याकडे तीन प्रकारचे कुर्ते.
तीन प्रकारचे कुर्ते आहेत का?
हो सर.
तर माझी साईज आमचे सगळे कुठल्या कुठल्या साईजची मिळतात तुमच्याकडे?
आमच्याकडं 36 ते 44 पर्यंत साईज आहे सर.
आज सर, माझी 60 साईज आहे, 60.
आहे बापरे, 60चे नाही मिळणार सर.
हो सर, असं करू नका. आम्ही राव किती आशेनं तुम्हाला फोन केलाय, तुमचा नंबर आम्ही किती प्रयत्नाने हुडकून काढलो माहिती आहे का तुम्हाला?
हो हो सर, ते बनवून घ्यावं लागेल सर आपण.
सर, ध्यानात घ्या, मी खूप मोठा आहे अजय देवगणचा फॅन बोलतोय.
हो हो, तुम्ही आहेत का ते Sanjay Bhosale, ते रजिस्टार तुम्हीच का?
नाही नाही नाही, कोण Sanjay Bhosale?
अहो, ते रजिस्टर आहेत ना एक.
नाही नाही, चुकीचं बोलताय तुम्ही आम्हाला. आम्ही अजय देवगणचे फॅन बोलतोय आम्ही.
हा.
आमचं नाव सांगू शकत नाही, हे गुपित असतं सगळं.
हा. हो का?
हा, मला सांगा, तुम्ही तुमचे कपडे तुम्हाला विकायचे आहेत का नाही?
आमचे कपडे विकायचे आहेत का सर?
मग आता बरं मला सांगा सर, आतापर्यंत किती कुर्ते विकले तुम्ही?
विकण्यासाठी दुकान काढले सर. हा.
किती कुर्ते विकले?
आपले गेले का सर आतापर्यंत 1.5-2 लाख गेले. म्हणजे <laughs> 150-200 गेले आतापर्यंत.
अहो असं राव, असं खोटं खोटं बोलू नका. आमचे पब्लिक ऐकत येतं बरं का. पब्लिक सनला खरं खरं सांगा.
नाही, ऐकले की सर, भरपूर ऐकले आतापर्यंत.
आम्हाला बी घ्यायचे आहेत म्हणलं. आमचे 60 माप आहे, आमचे 60 मापाचे, आमचे 60 पोर आहे ती बघा.
हा, चालतंय. 60 मापाचे 60 पोरं म्हणजे एक 60,000 रुपये ॲडव्हान्स टाका. मी 60 मापाचे 60 पोरांचे.
अहो 60,000 रुपये ऍडव्हान्स टाकाला. तुमच्या व्हिडिओ मध्ये आम्ही बघितले की 499 रुपये एक कुर्ता.
<laughs> अहो, 60 मापाचं पण महाग आहे ना थोडं ते.
म्हणजे साईज वाढली म्हणून महाग झालं का?
हो सर.
हा, हे चुकीचा अन्याय आहे. मग तुम्ही रेट का असं टाकता मग टाकताना त्याच्यावर?
ते 36 ते 44 पर्यंत जे आहे ना ते 500 मध्ये मिळून जाईल.
तसं परंतु सर तुमची तशी नोंदच नाही ना त्याच्यावर की 36 ते 44 पर्यंत 500ला आहे, 44च्या पुढं 700ला आहे.
हो सर, क्षमा असावी, पण आता नोंद करून घेतो मी.
नाही नाही, आता ते व्हिडिओ मध्ये आम्ही पाहिले ना, आम्हाला त्याच रेटमध्ये पाहिजे ना आता.
ठीक आहे, ठीक आहे सर, देऊ की सर.
हा, मग आम्हाला 500 कुर्ते पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे, देतो की सर 5,000.
आमचा पत्ता लिहून घेता का?
हो हो सर, SMS करा की.
हा, लिहून घ्या.
हां, सांगा सर.
अमेरिका,
हां, अमेरिका.
Maharashtra कोंडी,
तालुका सोलापूर.
तालुका दुबई.
<laughs> कपाळावर लिहून घेतलं सर.
हा, कपाळावर लिहून घेतलं ना, ते कायमस्वरूपी ध्यानात ठेवा, कपाळावरच लक्षात राहते.
हां. चालतं सर.
हा, अहो असं करू नका, नीट सांगा. अहो कस्टमर आहे तुमचं, आम्ही खूप मोठं कस्टमर आहे तुमचं.
हो, धन्यवाद सर.
60 साईजचे 60 आम्हाला पाहिजे.
हो हो सर, देऊ की सर.
आता मला सांगा, तुम्हाला प्रत्येक कस्टमरनं फोन केला असं तुम्ही आडवं बोलता का त्यांना?
नाही सर, आडवं नाही बोलत सर आपण.
हा, मग कसं काय म्हणलं आता दुबईला आमच्याकडे 60,000 द्या, हे करा. अहो तुमचे कपडे घ्यायच्या अगोदरच आम्ही तुम्हाला पैसे द्यायचे का?
अहो नाही, ॲडव्हान्स टाकावं लागतं सर. ऑर्डरचे पैसे ॲडव्हान्स घेतो आम्ही.
अहो आम्ही पहिला अंगात कपडे घालणार आणि मग तुम्हाला पैसे देणार.
नाही नाही सर, ते शक्य नाही सर.
अहो पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
ए सर, आपलं निरमा पावडर नाही सर.
अहो निरमा पावडरचा काय विषय आहे सर? असं का तुम्ही आडवं बोलताय बरं का? आता तुम्ही जाहिरात बघताय का नाही कुठली बी ते? आता मला एक सांगा, आपण एखाद्या हॉटेलात जर गेलो तर त्या हॉटेलात गेल्यावर आपल्याला अगोदर पैसे द्यावे लागतात का आपण जेवण करतो?
<laughs> हा. नाही सर, ते जेवण नाही सर, हे कपडे वस्त्र आहेत, अंगावर घालायचे आहेत.
मग अंगावर उलट अहो वस्त्र, अन्न, वस्त्र, निवारा ह्या माणसाच्या तीन मूलभूत गरजा आहेत हो. त्या गरजेपैकी तुमचं वस्त्र आहे.
हो सर.
किती महान काम करताय माहिती आहे का तुम्हाला?
हो. हो सर, हो सर, माहिती आहे.
हा, तरी त्यामुळंच बरं सर ऐका, आता विषय सोडून द्या. आम्हाला शिवजयंतीचे कपडे पाहिजे, तुम्ही आम्हाला कुठे भेटचाल?
हा. या की सर आपल्या इथं.
आता तर पत्ता नीट सांगा आम्हाला.
<laughs> आपलं पुणे हायवे माहिती आहे का तुम्हाला?
हा, पुणे हायवे. आता पुण्याला.
पुणे पुणे सोलापूर हायवे.
हा.
हां, त्याचा पुणे हायवेला गेले की सोलापूर विद्यापीठ माहिती आहे का तुम्हाला?
हा.
सोलापूर विद्यापीठच्या शेजारी हिरज रोडला आपलं दुकान आहे.
दुकान आहे का? बस सर, ऐका ना, ते किती रेट म्हणला फायनल तुम्ही?
हां. आपलं 499 रुपये सर, कुर्ता प्लस पायजामा.
हो सर, काय करा सर, माझं ऐका ना, 199ला द्या ना आम्हाला करून.
नाही सर, ते आपण काय करू आता, एक डिसिजन घेऊ आपण आल्यावर दुकानावर.
अहो इथं काय,
199 रुपयामध्ये अंडरवेअर बनेल विकतो सर मी.
अहो तुम्ही जर 199ला आम्हाला ऑफरमध्ये दिलं ना तर आम्ही ही बातमी मोदी पुत्र जाऊ देऊ.
<laughs> हां.
मोदी पुन्हा तुम्हाला अख्ख्या Maharashtra तला ऑर्डर देतील हो.
असं आहे का सर?
हा, खूप मोठी ऑर्डर मिळणार आहे.
ठीक आहे सर, मी मोदीला घेऊन आम्ही आधी फोन कॉल करून बघतो, असं असं तुमचे माणसं फोन केले तर मग द्या म्हणलं तर देऊन टाकतो सर.
हो सर, असं बोलू नका राव तुम्ही, आम्हाला खरंच कपड्याची गरज आहे हो. 199ला करून द्या घ्या हो.
सर देतो सर, देतो, या सर दुकानला.
नक्की का?
हो सर.
बघा ना, तिथं आल्यावर नाही म्हणू नका.
हो सर, हो सर.
हा, 199ला करू ना.
हो सर, हो सर, 299ला.
मी सोनेरी अक्षरात लिहून ठेवू का हे शब्द?
हो सर, सुवर्ण अक्षरात करून घ्या, गिनीज बुकमध्ये आपलं नोंद करून घ्या.
हा, गिनीज बुक मध्ये नोंद केलं जाईल तुमचे हे शब्द. हा.
हो हो सर.
नक्की?
हो सर.
संध्याकाळी ठीक 12 वाजता येतो मग.
हो सर, या दीड वाजता संध्याकाळी.
रात्री 1:30 वाजता उघडताय का?
हो सर.
आणि सकाळी किती वाजता बंद करताय?
रात्री 1:30 ते पहाटे 3 वाजता.
पहाटे 3 वाजता का?
हां.
हा, म्हणजे तुमच्या दुबईच्या टायमिंग नुसार आहे का हा?
हो सर.
बर बर बर, ठीक आहे, नक्की येतो, नाही म्हणून नका आल्यावर.
नाही नाही सर, या.
हा, ओके, ठीक आहे. सॉरी म्हणा शेवट बार एकदा.
ओके ओके, धन्यवाद सर.
ओके, thank you. ठेवू का मग?
Okay sir.
हा, या लवकर मग, मी येतोच.
हो, चालतं चालतं चालतं, या sir.
Okay okay okay, good bye.
Okay, good night.
हा, good, thank you.
Okay okay, thank you.
एवढी मोठा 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 thank you.
Okay okay, मोठं मोठं बोलून thank you.
Okay, धन्यवाद, आभारी आहे.
<laughs>